आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पिंपळदर येथे आयोजित तुकाराम बीज उत्सव निमित्त द्वितीय तपोपुति श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पिंपळदर येथे पवनपुत्र हनुमान मंदिर येथे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक दहा ते सतरा मार्च आठ दिवसात श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पार पडणार आहे. दररोज सकाळी पहाटे पाच ते सहा काकड आरती, भजन, महापूजा, दुपारी दोन ते चार ज्ञानेश्वरी पारायण, चार ते पाच प्रवचन, हरिपाठ सायंकाळी, तसेच सप्ताह नामांकित कीर्तनकारांचा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सोमवार रोजी हरिभक्त पारायण परमेश्वर महाराज नांदगाव, हरिभक्त पारायण वाल्मिक महाराज ब्राह्मणगाव, हरिभक्त पारायण गोविंद महाराज भारूड सम्राट आळंदीकर, हरिभक्त पारायण राजराजेश्वरी ताई बिलमाळ, हरिभक्त पारायण गोकुळ महाराज हातनेकर मालेगाव, हरिभक्त पारायण बाळकृष्ण महाराज दळवी श्री गोंदा नगर, हरिभक्त पारायण कोमलनाना महाराज धुळेकर, तसेच रविवार रोजी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण पालखी सोहळा दुपारी तीन ते सायंकाळपर्यंत भव्य दिव्य गावातून मिरवणूक आयोजन करण्यात आले आहे. हरिभक्त पारायण रेडिओ स्टार कोमल सिंग नाना धुळे यांचे सकाळी नऊ ते अकरा काल्याचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन व प्रवचन आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी कार्यक्रमाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन पिंपळदर ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल.